नमस्कार, मी गीतांजली प्रशांत आचार्य, राहणार शिर्डी. माझ्या जीवनातील एक सर्वात मोठा अनुभव मी आपल्यासाठी सोबत शेअर करत. मी संसार सुखाचा कसा करावा या कोर्सची विद्यार्थिनी आहे. हा कोर्स सुरुवातीला ऐकला तेव्हा खूपच हसायला आलं की असासुद्धा कुठं कोर्स असू शकतो का? पण गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली ह्या कोर्स मी जॉईन केला व त्यामध्ये मला माझ्या जीवनामध्ये अनमो आमूलाग्र असे बदल झालेले आहेत. सुरुवातीला संसार करत असताना आपण सुरुवातीचे दिवस खूप एकमेकांच्या गोष्टी ऐकतो व समोरचाही आपल्या गोष्टी ऐकतो, ह्या पद्धतीने आपला संसार सुरू होत असतो. पण कालांतराने जेव्हा एकमेकांना समजून घेतलं जातं, एकमेकांच्या आवडीनिवडी लक्षात घेतल्या जातात व सहजरित्या आपण एकमेकांना समजून घेत असतो व ह्या समजून घेता घेता कधी कधी इतकं कॅज्युअली आयुष्य घडून जातं की समोरच्याचा आपल्याकडून अनादर होतो व समोरच्या आपलाही समोरच्याकडून अनादर केला जातो. अनादर केल्यामुळे किंवा भाषांतर एकमेकांचे मन दुखावले जातात व मन दुखावल्यामुळे एकमेकांमध्ये तडा निर्माण होतो व कधी कधी तर ह्या गोष्टी खूप वेदनादायक व जास्त प्रमाणात घडत असतात. ह्या अशा गोष्टी घडत असताना वेळेस जर त्या सावरल्या नाहीत तर त्याचं भयंकर रूप आयुष्यामध्ये होत असतं. या अशाच रीतीचं माझंही आयुष्य झालेलं होतं. पण फक्त की आपल्या आयुष्यामध्ये की एक पुढं संसार कसा तरी तो करायचा आहे व पुढे न्यायचा आहे, ह्या एकाच एकाच वृत्तीमुळे मी संसार करत होते. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची आपुलकी राहिली नव्हती व एकमेकांना समजून घेण्याचीही इच्छा राहिली नव्हती. अशा पद्धतीने रोज फक्त दिवस उगवला आहे आणि मावळतो आहे ह्या पद्धतीने माझं आयुष्य चालू होतं. पण एक घडी अशी आली की त्या आपल्या जोडीदाराला आपण किती वाईट समजू शकतो व किती त्याच्याबद्दल आमुला वाईट विचारांचं एक डोंगर साचलेला आयुष्यामध्ये उभा राहिलेला होता माझ्या. व त्याच्यातून एक सूर्योदयाची एक किरण यावी तशा पद्धतीने आयुष्यामध्ये मला गुरुजींचा भेट झाली व त्यांनी ह्या कोर्सबद्दल मला माहिती दिली व तो करायला लावला. पहिले तर चार दिवस माझं बिलकुलही मन नव्हतं की मी हा कोर्स करावं म्हणून, फक्त की पण एक आशेचा किरण जो आयुष्यात आलाय आणि तो एक काहीतरी एक संधी घेऊन आलाय म्हणून मी ह्या कोर्सला ॲडमिशन घेतलं व ह्या कोर्स ऐकला.
पूर्ण पंधरा दिवसाचा कोर्स मी फक्त एका दिवसात पूर्ण ऐकून घेतला होता व मला इतका प्रचंड त्या गोष्टीमध्ये माझ्यामध्ये खूप बदल झालेले आहे की जिथं काही आपण नेहमी समोरच्यालाच ब्लेम करत राहतो, समोरच्यावरच सतत आरोप करत राहतो, समोरचाच का बरं माझ्यासोबत चांगला वागत नाही किंवा मी किती योग्य रीतीनं माझा संसार चालवण्याचा प्रयत्न केला आहे, हाच एक माझ्या आयुष्याचा एकच फंडा उरलेला होता, पण तो किती चुकीचा होता ह्या मला ह्या कोर्समधून कळाले आहे. व आमच्या जीवनाला, आमच्या संसाराला गुरुजींचा एक खूप मोठा आशीर्वाद मिळाले आहे व मी धन्यता मानते की मला ह्या कोर्स करायला मिळाला. आता आमचा संसार खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. गुरुजींच्या आशीर्वादाने आम्ही आमच्या सुखी जीवनाला परत एकदा पदार्पण केलेलं आहे. याबद्दल मी गुरुजींचे खूप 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 आभार मानते. एवढेच बोलते. धन्यवाद. श्रीराम समर्थ.